Maharashtra bulletin, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
nashik शहरात पोलीस असल्याची बतावणी करून ज्येष्ठ महिलांना लुटणाऱ्या कुप्रसिद्ध इराणी गँगला nashik रोड गुन्हे शाखेने मोठा दणका दिलाय. कल्याणजवळील आंबिवली येथून सराईत गुन्हेगार जाफर उर्फ संजू इराणी याला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून तब्बल अठरा लाखांचे सोने जप्त करण्यात आले आहे. या कारवाईमुळे शहरातील दहा गंभीर गुन्ह्यांची उकल झाली आहे. संशयित संजू इराणी हा आपल्या साथीदारांसह nashikमध्ये स्वतःला पोलीस अधिकारी भासवून नागरिकांना लुटत असे. पुढे तपास सुरू आहे. दागिने पिशवीत ठेवा असे सांगून तो हातचलाखीने खरे दागिने लंपास करायचा. उपनगर, इंदिरानगर आणि nashik रोड भागात या टोळीने धुमाकूळ घातला होता. nashik रोड गुन्हे शाखेच्या पथकाने तांत्रिक तपासाच्या आधारे आंबिवली येथे पहाटे सापळा रचून संजूला ताब्यात घेतले. त्याने लुटलेले काही दागिने चक्क अहमदाबादमध्ये विकले होते, जे पोलिसांनी हस्तगत केले आहेत.
nashik शहरामध्ये काही वयस्कर नागरिकांना फसवून पोलीस असल्याची किंवा इतर काही कारणं सांगून बतावणीचा प्रकार करून त्यांच्याकडील जो मुद्देमाल आहे, सोनं असतील, चांदीचे दागिने काही आरोपींनी पळवले होते. त्या अनुषंगाने फसवणुकीचे बतावणीचे गुन्हे nashik आयुक्तालयात दाखल करण्यात आले होते. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी गुन्हे शाखेच्या पथकांना आदेशित करण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने nashik रोड गुन्हे शाखा पथक या पथकातील सर्व अधिकारी अंमलदार यांनी कसोशीने प्रयत्न करून टेक्निकल अनालिसिस तसेच मानवी कौशल्याचा वापर करून दहा बतावणीचे गुन्हे उघड केलेले आहेत. विशेष म्हणजे यातील जो आरोपी आहे हा आरोपी आंबिवली या कुख्यात या गावातील कुख्यात गुन्हेगारी वस्तीमधील आरोपी आहे. त्याच्यावर इतरही गुन्हे दाखल आहेत. त्याला त्यांनी शिताफीने तिथे जाऊन अटक केलं.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेल्या या कारवाईमुळे उपनगरमधील दोन, इंदिरानगरमधील पाच आणि nashik रोडमधील तीन असे एकूण दहा गुन्हे उघड झाले आहेत. या गँगचे इतर साथीदार अद्याप फरार असून पोलिसांचा शोध घेत आहेत.
Maharashtra bulletin, आपला महाराष्ट्र आपली बातमी.